सणासुदीचा काळ सुरू झाला आहे आणि या आनंदी वातावरणात आपल्या घरात स्वादिष्ट मिठाई, पौष्टिक ड्रायफ्रूट्स आणि खास फूड प्रॉडक्ट्सची रेलचेल असायलाच हवी. अशाच स्वादिष्टेचा आणि गुणवत्तेचा संगम घेऊन आले आहेत उपाध्याय ड्रायफ्रूट्स अँड फूड्स, जव्हारद्वार, amravati. सण, वाढदिवस, लग्न समारंभ किंवा कोणतेही खास प्रसंग, उपाध्याय फूड्स अँड ड्रायफ्रूट्स आहे तुमच्या सेवेत. तर आजच भेट द्या जव्हारद्वार येथील उपाध्याय ड्रायफ्रूट्स अँड फूड्सला आणि प्रोडक्ट्सची गुणवत्ता स्वतः अनुभवून पहा.
अमरावतीतील जव्हारद्वार येथे स्थापित उपाध्याय ड्रायफ्रूट्स अँड फूड्स हे ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, खंजूर, मनुका, अंजीर आणि इतर अनेक ड्रायफ्रूट्सच्या उच्च दर्जाच्या व्हेरायटीज. त्याचबरोबर येथे मिळतात घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेले फूड आयटम्स आणि चवदार मिठाया. प्रत्येक उत्पादनाची खासियत म्हणजे शुद्धता, गुणवत्ता आणि ताजेपणा. उपाध्याय ड्रायफ्रूट्स अँड फूड्स हे एकाच छताखाली ड्रायफ्रूट्स, फूड प्रोडक्ट्स आणि मिठाई यांचे संपूर्ण विश्व आहे. सणासुदीच्या खरेदीसाठी तसेच गिफ्ट पॅकिंगसाठी ही सर्वोत्तम जागा ठरते. ग्राहकांच्या सेवेसाठी प्रशिक्षित कर्मचारी, आकर्षक पॅकिंग आणि अत्याधुनिक साठवण व्यवस्था येथे उपलब्ध आहे. संचालकांनी सर्व अमरावतीकरांना आवाहन केले आहे की एकदा जरूर भेट द्या. आम्ही खात्री देतो की आमची गुणवत्ता तुम्हाला नक्की आवडेल. उपाध्याय ड्रायफ्रूट्स अँड फूड्स, स्वाद आणि शुद्धतेचा विश्वास.
ओके. नमस्ते, मैं भरत उपाध्याय, उपाध्याय dry fruits and foods and मिठाई का संचालक, आप सभी को दीपावली की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। यहाँ जवाहर गेट के अंदर हमारा शॉप है, उपाध्याय dry fruits and foods and मिठाई। यहाँ पे सभी विविध प्रकार के dry fruits and dry fruits के बॉक्सेस है, हैम्पर्स उपलब्ध है और शुद्ध घी से बनी हुई मिठाइयाँ और शुद्ध तेल से बना हुआ नमकीन भी है। तो आप अवश्य इस दीपावली आने की कृपा करें और भेंट दें यहाँ पे।